रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ताजी ताजी खबर आल्या, पार्टीचं नियोजन करायचं आले तर शेरड आणि मेंढरवाले जे आहेत आमचे ग्रुप काय आहे, बाहुल्याचे आहेत, मारुलचे आहेत, मरळी आणि वडगाव, डावरी, बहुले अशा गावचे काय जे शेळ्या मेंढ्यावाले त्यांचा एकत्रकरण झालेलं आहे. तर त्यांनी नियोजन केलं ठरलं की पार्टी घ्यायची आहे, घ्यायची कुठं हा प्रश्न उभा राहिला आहे. दिवशीचे आमचे दिवस दिवशीचे सुभेदार असं म्हणतात की आपण पार्टी पाहुण्याच्या देवळाकडे घेऊया. तर मरळीचे आमचे कदम पाहुणं म्हणतात पार्टी सुतार माळावर घेऊया. याच्यामध्ये कन्फ्युजन आहे की सुतार माळावर घ्यायची का पाहुण्याच्या देवळात घ्यायची. जर पाहुण्याच्या देवळात घ्यायची म्हटलं तर एक माणूस लागणार तिथे, त्यांचा गावातला कोणीतरी हातभार पाहिजे ना तिथं या जायला. XYZ काय करून आणायचं धरायचं म्हटलं तरी तिथं माणूस लागणार. जर मरळीच्या इथं घ्यायचं म्हटलं तर आमचे मरळीचे पाहुणे स्वतः तिथं उभं राहून सर्व करून घेणार. पण असा प्रश्न आहे, जर पाऊस पडायला लागला तर करायचं काय आणि पार्टी बनवायची कशी, हा प्रश्न उभा राहतो डोळ्यापुढे. तर यासाठी एक नवीन नामी कल्पना आल्या. जे पाहुणे असे म्हणतात की तुम्ही असं करा, मरळीला आपण सुतार माळावर पार्टी करू. तर वडगावचे विशाल भाऊ आहेत ते येताना चिकन वगैरे ते घेऊन येणार आहेत मरळीच्या. आम्ही माळकरी माणूस आहे. तर घाडगे पाहुणं म्हणतात की घाडगे पाहुणा यांनी पार्टी दिल्या, त्यांनी एक 5 मेंढ्या नवीन आणल्या त्या, त्याबद्दल पार्टी दिलेली आहे आम्हाला सर्वांना. तर त्यासाठी त्यांनी सांगितले ठीक आहे मरळीला तर मरळीला बनवू पार्टी, पण मग जळण आणायला लागल, ती शेड एकदा मोकळं पाहिजे पार्टी बनवण्यासाठी. मग असा मोठा प्रश्न उभा राहतो. तरी मरळीचं पाहुणं म्हणायला लागलं तर या तुम्ही बघू आपण काय करायचं ते. अशा रीतीनं सपोर्ट देऊन मरळीचं पाहुणं फ्रंटला उभे राहिलं तर बघू आता काय होतंय ते. आम्रखंड किंवा बासुंदी या दोन्हीपैकी एक वस्तू आणायची आहे. आणि त्याच्यानंतर हॉटेलमधूनच डाळ तडका आणि पनीर काजू ह्या दोन वस्तू आणायच्यात. या दोन्हीतलं अजून नक्की झालेलं नाही. मी आणि डावरकर आम्ही दोघं माळकरी माणसं आहे, त्यांच्यासाठी वेगळे जेवण बनवणार आहे ती, आणि बाकी इतरांच्यासाठी मांसाहारांसाठी वेगळे जेवण आहे. तरी जर तुम्ही हा सर्व प्लॅन जर सक्सेस झाला तर एखाद्या वेळेस सुतारमाळाच पार्टी होईल असा अंदाज आहे. जर पाऊस जर जास्त पडत असला तर पाहुण्याच्या देवळात घ्यायला येईल. पाहुण्याच्या देवळात पार्टी घेतली तर एकच नंबर काम होणार, का तर तिथं देवीचं दर्शन होईल आणि पार्टी पण होईल. पण पाहुण्याचे देवळ खूप लांब आहे, ह्या आपल्या डोंगराच्या पलीकडच्या साईडला जायला लागणार, खूप अडचणीत आहे तिकडं आणि जंगल वस्ती जास्त आहे. रात्रीचं जर 8, 8:30, 9 वाजले तिकडे जनावर वाघ बिबटे असले निघते ना, त्यामुळं तिकडे जरा भीतीचं वातावरण आहे तसं बघायला गेलं तरी सुद्धा. बघू, जर देव करो परवा दिवशी जर पाऊस नाहीच आला तर आपण मस्तपैकी सुतारमाळावर पार्टी करणार. मी त्याचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला नक्की पाठवणार आहे, का तर हे सगळेजण एका जागेवर येणार आणि जेवण खाणं मस्तपैकी होणार आहे. मी त्याचा व्हिडिओ करतो आणि तुम्हाला मित्रांनो नक्की आणि नक्की 110% तुम्हाला मी यूट्यूबवर टाकणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रामित्रांची कशी पार्टी असते, त्यामध्ये काय काय एन्जॉय केला जातो. यासाठी खूप आतुरता आहे, मलाही आतुरता वाटते की मस्तपैकी पार्टी होईल आणि खूप असा एन्जॉय धमाल केला जाईल. यासाठी सगळ्यांचं म्हणजे तन मन धन ओतून काम सगळ्यांचं चालू आहे, नियोजन चालू आहे. नियोजन झालं तर नक्कीच पार्टी सुतारमाळा होईल असा अंदाज आहे माझा. आणि असं गृहीत धरून हा माझा व्हिडिओ संपवतो. रामकृष्ण हरी. जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.